महात्मा गांधींच्या वर्ध्यातून शरद पवारांनी काँग्रेसचा पंजा हद्दपार करून दाखवला अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हल्लाबोल केलाय. वर्ध्यात भाजपचे लोकसभेचे उमेदवार रामदास तडस यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थिती लावल्यानंतर कार्यकर्त्यांना संबोधित करताना फडणवीस बोलत होते.
मी पवार साहेबांचे मनापासून आभार मानतो. जी गोष्ट आम्हाला जमली नाही ती पवार साहेबांनी करून दाखवली. आम्ही कॉंग्रेस मुक्त Wardha चा नारा दिला, जिल्हा परिषद जिंकलो, एक सोडून सगळ्या आमदारकीच्या जागा जिंकलो, नगरपालिका जिंकलो, नगर परिषद जिंकलो, पण आम्हाला पंजा मात्र गायब करता आला नाही. पवार साहेबांचे मनापासून आभार की पवार साहेबांनी वर्धेतनं पंजा गायब करून दाखवला. जे आमचं स्वप्न होतं ते पवार साहेबांनी पूर्ण केलं. ज्या महात्मा गांधींचं नाव सांगून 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 काँग्रेसने इतके वर्ष राजकारण केलं, त्या महात्मा गांधींच्या वर्ध्यातनं काँग्रेसला हद्दपार करण्याचं काम शरद पवार साहेबांनी करून दाखवलं, म्हणून त्यांचे आपण सगळे मनापासून आभार मानू.
मागच्या दोन निवडणूक रामदासजींना 53% मतं मिळाली, पण यावेळेस मोदीजींची सुनामी आहे. मागच्या काळात लाट होती, पण आता यावेळेस मोदीजींची सुनामी आहे. त्यामुळे आता 60% मत आपल्याला घ्यावंच लागेल. जनतेचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. मोदीजी का नाम, रामदासजी का नाम, अब की बार 400 पार असा नारा फडणवीसांनी भाषणादरम्यान दिला. ज्या महात्मा गांधींचं नाव सांगून सांगून काँग्रेसने इतकी वर्ष राजकारण केलं, त्या महात्मा गांधींच्या वर्ध्यातून काँग्रेसलाच हद्दपार करण्याचं काम शरद पवारांनी करून दाखवलं. गांधीजींचा Wardha हे ना कॉंग्रेस ना शरद पवारांचं, तर ते मोदींचं आणि भाजपचं आहे. यावर आता शिक्कामोर्तब झाले अशा शब्दात फडणवीसांनी कॉंग्रेस आणि राष्ट्रवादीवर सडकून टीका केली. रामदास तडस हे कुस्तीगीर परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. इतकी वर्ष कुस्तीगीर परिषदेवर शरद पवारांच्या पॅनलचा कब्जा होता, पण आमच्या पैलवानानं असा डाव टाकला की आता त्यांच्या हातून कुस्तीगीर परिषद निघाली आणि सर्व डावपेच त्यांच्या हाती आले आहेत. त्यांचा चेहरा भोळा आहे, पण वेळप्रसंगी अशा प्रकारचं धोबी पछाड मारतात की समोरचा चितपट झाल्याशिवाय राहत नाही.
आणि आता तर कुस्तीगीर परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आता कुस्तीगीर परिषदेमध्ये कोणाचं पॅनल हरवलं माहिती आहे त्यांनी?
इतके वर्ष कुस्तीगीर परिषदेवर शरद पवार साहेबांचं पॅनल कब्जात होतं, शरद पवारांच्या कब्जात होती. आमच्या पैलवानानं असा डाव टाकला की आता त्यांच्या हातून कुस्तीगीर परिषद निघाली आणि तडस साहेबांच्या हातामध्ये त्या ठिकाणी आली. सर्व डावपेच माहिती आहे, चेहरा भोळा आहे, त्याच्यावर जाऊ नका. वेळ प्रसंगी अशा प्रकारचा धोबी पछाड मारतात की समोरचा चितपट झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून मला विश्वास आहे, गेल्या दोन निवडणुका रामदास तडसजींना 53% मतं मिळाली आहेत. यावेळेस तर मोदीजींची सुनामी आहे. मागच्या काळात लाट होती, आता लाट नाही आहे, आता सुनामी आहे. त्यामुळे रामदासजी आता 60% मतं आपल्याला घ्यावेच लागतील. आणि मला विश्वास आहे, समोर बसलेले जे लोक आहेत त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. आणि मोदीजी का नाम, रामदास जी का काम, अब की बार, अब की बार 400 पार और तडस जी 60 के पार, 60% के पार.